श्री गणेशाय नमः. भक्तजन तारणार्थ यतिरूपे श्री दत्त भुवरी प्रकट होत अक्कलकोटी वास केला. जे जे झाले त्यांचे भक्त त्यात श्रेष्ठ स्वामीसुत. ऐकता त्यांचे चरित्र महादोष जातील. प्रसिद्ध मुंबई शहरात हरिभाऊ नामे विख्यात. आनंदे होते नांदत निर्वाह करीत नोकरीने. कोकणप्रांती राजापूर तालुक्यात इटिया गाव सुंदर. हरिभाऊ तेथील राहणार जात मराठे तयांची. ते खोत त्या गावचे होते संपन्न पूर्वीचे. त्याच गावी तयांचे माता बंधू राहती. मुंबईत तयांचे मित्र ब्राह्मण उपनाव पंडित. ते करिता व्यापार त्यात तोटा आला तयांसी. एक समया पंडितांनी स्वामिकीर्ती ऐकली कानी. तेव्हा भाव धरोनी मनी नवस केला स्वामी ते. जरी आठ दिवसात मी होईन कर्जमुक्त तरी दर्शना त्वरित अक्कलकोटी येईन. यासी सात दिवस झाले काही अनुभवा न आले. तो नवल एक वर्तले एका चित्त देऊनी. हरिभाऊ आणि त्यांचे मित्र अफूचा व्यापार करिता त्या आपणा नुकसान सत्य येईल ऐसे वाटले. त्यांनी काढिली एक युक्ती बोलावूनी पंडितप्रती. सर्व वर्तमान त्या सांगती म्हणती काय करावे. हे नुकसान भरावयासी द्रव्य नाही आम्हापासी. फिर्याद होता अब्रूसी बट्टा लागेल आमुच्या. तेव्हा पंडित बोलले मलाही कर्ज काही झाले निघाले माझे दिवाळे. यात संशय असेना तुम्ही व्हया कर्जमुक्त यासी करावी युक्ती एक. तुमचा होऊनी मी मालक लिहून देतो पेढीवरी. उभयतांसी ते मानले तत्काळ तयापरी केले. तो नवल एक वर्तले एका सादर होऊनी. अफूचा भाव वाढला व्यापारात नफा जाहला. हे सांगावया पंडिताला मारवाडी आला आनंदे. पंडिता ऐकोनी वर्तमान आनंद झाला त्याला गोन. हरिभाऊ ते भेटोन वृत्त निवेदन केले. अक्कलकोटी स्वामी समर्थ सांप्रतकाळी वास करीत. त्याचीच कृपा ही सत्य कर्जमुक्त झालो आम्ही. नवस केला तयांसी जाऊ आता दर्शनासी. वार्ता ऐकुनी उभयतांसी चमत्कार वाटला. ज्यांनी आपुले मनोरथ पूर्ण केले असती सत्य. ऐसे जे का समर्थ अक्कलकोटी नांदती. तरी अक्कलकोटाप्रती येतों तुमच्या सांगाती. आम्ही पाहुनिया स्वामीमूर्ती जन्म सार्थक करू की. गजानन हरिभाऊ पंडित त्रिवर्ग अक्कलकोटी जात. समर्थांचे दर्शन घेत पूजन करीत भक्तीने. पाहुनी समर्थांची मूर्ती तल्लीन हरिभाऊंची वृत्ती. मुख पाहता नयन पाहती न लवती तयांची. तेव्हा समर्थ तयांसी शिव राम मारुती ऐसी नामे दिधली त्रिवर्गासी.
आणि मंत्र दिधले. पंडिता राम म्हटले, गजानना शिवनाम दिधले, मारुती हरिभाऊस म्हटले, तिघे केले एकरूप. मग समर्थे त्यावेळी त्रिवर्गाजवळ बोलविले, तिघांशी तीन श्लोक दिधले, मंत्र म्हणून ते ऐका. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ऐसा मंत्र हरिभाऊ ते दिधला असे समर्थे. तेव्हा तयाच्या आनंदाते पारावार नसेची. दुसरा मंत्र गजाननाला तयावेळी श्रींनी दिधला. तेव्हा तयाच्या मनाला आनंद झाला बहुसाळ. आकाशात पतित तोय तथा गच्छति सागरम, सर्व देव नमस्कार केशव प्रति गच्छति. संतोषले त्याचे मन. मग पंडिताजवळ घेऊनी एक मंत्र उपदेशोन केले पावन तयाते. इदमेव शिवम इदमेव शिवम इदमेव शिवम इदमेव शिवः. तीनशे रुपये तयांनी आणिले होते मुंबईहुनी, त्यांचे करावे म्हणूनी विचारले समर्थाते. ऐसा प्रश्न ऐकोनी समर्थ बोलले त्या लागोनी, त्यांच्या पादुका बनवोनी येथे आणाव्या सत्वर. स्वामी सान्निध्ये काही दिन त्रिवर्ग राहिले. हरिभाऊंचे स्वामीचरणा दृढ जडले. काही दिवस गेल्यावरी त्रिवर्ग एके अवसरी उभे राहुनी जोडले करी आज्ञा मागती जावया. आज्ञा मिळता तयासी आनंदे आले मुंबईसी. हरिभाऊंच्या मानसी ध्यास लागला स्वामींचा. व्यवहारी वर्तता स्वस्थता नसेची चित्ता, गोड गोड न लागती संसार वार्ता, चैन नसे क्षणभरी. असो पुढे त्रिवर्गांनी चांदीच्या पादुका करवोनी अर्पवया स्वामीचरणी आले अक्कलकोटाते. भक्तजनांचा कैवारी पाहोनिया डोळे भरी, माथा ठेविला चरणावरी बहुत अंतरी सुखावले. चांदीच्या पादुका आणिल्या त्या श्रीचरणी अर्पण केल्या. समर्थे आदरे घेतल्या पायी घातल्या त्याच वेळी. त्या आत्मलिंग पादुका चौदा दिवसपर्यंत देखा पायी वागवी मुक्त सखा दिधल्या नाही कोणाते. हरिभाऊ एके दिनी समर्थ सानिध्ये येऊनी दर्शन घेऊनी श्रीचरणी मस्तक त्यांनी ठेविले. तो समर्थे त्याप्रती घेऊनिया मांडीवरती वरदहस्त सत्वरगती मस्तकी त्यांचे ठेविला. म्हणती तू माझा सुत झालासी आता निश्चित, परिधान करी भगवे वस्त्र संसार देई सोडुनी. मग छाटी कफनी झोळी समर्थे तयासी दिधली, ती घेऊनिया तयावेळी परिधान केली सत्वर. आत्मलिंग पादुका सत्वरी देती हरिभाऊंचे करी, म्हणती जाऊनी सागरतीरी किल्ला बांधोनी राहावे. धरू नको आता लाज उभार माझा यशध्वज, नको करू अन्य काज जनभजना लावावे.
जाऊनी आता सत्वर लुटावी आपला संसार. लोभ मोह अणुमात्र चित्ती तुवा न धरावा. आज्ञा ऐकोनिया ऐसी आनंद झाला मानसी. सत्वर आले मुंबईसी साधुवेष घेऊनी. सद्गुरूने मस्तकी हाती ठेविता झाले ज्ञानवंत. धन्य धन्य ते स्वामीसुत धन्य स्वामी दयाळ. सद्गुरूंचा उपदेश होता तात्काळ गेली भवव्यथा. उपरीत झाली चित्त षड्विकार निमाले. बहुत गुरु जगी असती नाना मंत्र उपदेशिती. द्रव्यप्राप्ती सव निश्चिती ढोंग माजविती बहुत. तयांचा उपदेश न फळे आत्मरूपी मन न वळे. सत्यज्ञान काही न कळे मन न चळे प्रपंची. तयासी न म्हणावे गुरु ते केवळ पोटभरू. भवसागर पैलतीरी उतरवील ते कैसे. तैसे नव्हेची समर्थ जे परमेश्वर साक्षात. मस्तकी ठेविता वरदहस्त दिव्यज्ञान शिष्यांते. असो हरिभाऊंनी काय केले ब्राह्मणांसी बोलविले. संकल्प करुनी ठेविले तुळसीपत्र घरावरी. हरिभाऊ घर लुटविता तारा नामे त्यांची कांता. ती करी बहुत आकांता घेत ऊर बडोऊनी. म्हणे जडोनिया कर लुटविता तुम्ही संसार. हा नव्हे बरवा विचार दुःख लागेल भोगावे. आजवर अब्रूने दिवस काढिले आपण. परी आता अवलक्षण आपणा काय आठवले. हसतील सकल जन धिक्कारतील पिशुन. उपास पडता कोण खावया ते घालील. अल्पवयी आपणासी बुद्धी सुचली ही कैसी. त्यागोनिया संसारसुखासी दुःख डोई का पडता. संसारसुख भोगून पुढे येता वृद्धपण. मग करावे मोक्षसाधन सेवावे वन तपार्थ. आपल्या वडिलांची थोरवी मनामाजी आणावी. त्यांची कीर्ती मळवावी उचित नसे आपणा. तुम्ही संसार सोडुनी जाऊनी बसलात जरी वनी. तरी मग सांगा कोणी मजलागी पोसावे. माझे करिता पाणिग्रहण अग्नी ब्राह्मण साक्ष ठेवून. आपण वाहिली असे आण स्मरण करावे मनासी. तुम्ही म्हणाल मजसवे तूही घरदार सोडावे. मज समागमे फिरावे भिक्षा मागत घरोघरी. तरी संसारसुख सक्त मी असे जी सत्य सत्य. संसारी मन विरक्त माझे न होय कदाही. आता जरी आपण संसार टाकिला लुटोन. हे केले महत्त्व पुण्य ऐसे कोण म्हणेल. कुटुंबा उपवासी मारावे सर्वस्व धर्म करावे. यासी काय पुण्यकार्य म्हणावे पाप उलटे होतसे. विनवते जोडुनी कर अद्यापि स्वस्थ करा अंतर. आपला हा विचार सोडुनी द्यावा प्राणप्रिया. ऐशी तयेची उत्तरे ऐकोनिया स्वामी कुमरे. समाधान बहुत प्रकारे करीतसे तियेचे.
परी तारेच्या चित्तात षडरिपू होते जागत. संसाराचे मिथ्यात्व तये लागी कळेना. आशा मनीषा भ्रांती आणि कल्पना वासनया डाकिनी. त्यांनी तिजला झडपोनी आपणाधीन केलेसे. त्यायोगे सद्विचार तियेसी न सुचे अणुमात्र. धरोनिया दुराग्रह स्वामिसुता बोधतीसे. षड्विकार त्यागोनी रमला जो स्वामीचरणी. दृढ निश्चय केला मनी संसार त्याग करावा. स्त्रियेच्या अंगावरी अलंकार तेही लुटविले समग्र. तिये दिधले शुभ्र वस्त्र परिधान करावया. आत्मलिंग समर्थे स्वामिसुता ते दिधले होते. त्या पादुका स्वहस्ते मठामाजी स्थापिल्या. कामठीपुऱ्यात त्या समयी मठ स्थापिला असे पाही. हरिभाऊ होऊनी गोसावी मठामाजी राहिले. धन्य धन्य ते स्वामीसुत गुरुआज्ञेने झाले विरक्त. परी जन त्यांते निंदती नाना दोष देऊनी. पूर्वजन्मी तप केले त्याचे फळ प्राप्त झाले. सद्गुरुचरणी विनटले सर्व फिटले भवदुःख. इति श्री स्वामी चरित्रामृत नाना पाकृत कथासंमत सदा भाविक परिसोत षडोऽध्याय गोडहा. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज महायोगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.